नालासोपाऱ्याची सुपारी कुणी वाजवली, धक्का कुणाला बसला? पालघरलोकसभा मतदारसंघामध्ये सर्वात जास्त मतदार हे नालासोपारा मतदारसंघामध्ये, म्हणजे 5,57,671. खरं तर सर्वात जास्त मतदार ज्या मतदारसंघामध्ये असतात त्याच मतदारसंघावर जय पराजयाची भिस्त ही अवलंबून असते. अर्थातच तो मतदारसंघ हितेंद्र ठाकुर यांच्या ताब्यामध्ये आहे. त्यांचे सुपुत्र सतीश ठाकूर हे तिथे आमदार आहेत. त्याच्यामुळे तिथला जो जो लीड आहे तो मोठ्या प्रमाणावर मिळेल आणि राजेश पाटील हे निवडून येतील अशी गणितं अगदी सुरुवातीपासून मांडली जात होती. म्हणजे वसई, नालासोपारा, बोईसर हे जे तीन मतदारसंघ आहेत त्याच्यामध्ये सर्वात जास्त हे मतदान आहे आणि हे तिन्ही मतदारसंघ हे हितेंद्र ठाकुर यांच्या ताब्यामध्ये आहेत. आणि त्याच्यामुळं प्रत्येकाला वाटत होतं की इकडे जर या तीन उरलेल्या मतदारसंघामध्ये थोडीफार मतं मिळाली तर आपल्याला विजयाची गणितं ही पक्की बसतात. मात्र तसं काही घडलेलं इथे दिसत नाही. म्हणजे आपण जर बघितलं म्हणजे आता जे सर्व्हे रिपोर्ट आमच्याकडे आलेले आहेत खूप उशिरा आले, कारण नालासोपारा मतदारसंघ हा खूप मोठा आहे, किचकट आहे, अगदी गल्ली बोलामधलं काय घडतंय ते कोणाला माहीत नाही, कळत नाहीये आणि त्याच्यामुळं ते रिझल्ट यायला उशीर झाला. मात्र तरीही जे काही आकडे आले त्याच्यामध्ये एवढं नक्की आहे की इथे भारतीय जनता पार्टी आणि हितेंद्र ठाकुर यांची बहुजन विकास आघाडी यांच्यामध्ये लढत झालेली दिसते. या मतदारसंघामध्ये सर्वात कमी मतदान झालंय आणि तरीही मतदार जास्त आहेत. म्हणजे तुम्ही बघितलं तर डहाणूमध्ये 73% मतदान झालंय, विक्रमगडमध्ये 74% झालंय, पालघरमध्ये 70% झालंय. इथे मात्र 52.34% अर्थात 2,91,875 एवढं मतदान झालेलं आहे. आणि याच मतदानामध्ये आता तिघांची वाटणी होणार आहे. वाटणी कशी होईल हा आम्ही आता अंदाज वर्तवतोय. ते बघा, खरं तर हा वसईमध्ये हितेंद्र ठाकूरांचा बालेकिल्ला असलेला हा मतदारसंघ, सतीश ठाकूर तिथे आमदार आणि मोठी फिल्डिंग त्यांनी लावली होती. यावेळेस कोणत्याही परिस्थितीत जिंकायचंच हा होरा हा हितेंद्र ठाकूरांचा होता, त्यामध्ये कुठेही कमी पडताना दिसत नव्हते. त्याच्यामुळं इथे मोठा लीड मिळेल असं सगळ्यांना वाटत होतं. मात्र भरोशाच्या म्हशीला टोणगा झालाय. इथे भारतीय जनता पार्टी ही पुढे जाताना दिसते. म्हणजे 30 ते 40 हजाराचा लीड हे सतीश ठाकूर घेतील, त्यांच्या मतदारसंघातून राजेश पाटीलला देतील असं वाटत होतं. इथे मात्र भारतीय जनता पार्टी 5-10 हजार मतांनी का होईना पण ती पुढे जाताना दिसते. इथे बीजेपी 1 लाखापेक्षा जास्त मतांचा टप्पा पार करते, म्हणजे 1,10,000 ते 15,000 पर्यंत ती जाताना दिसते. आणि हितेंद्र ठाकुर ही 1 लाखाचा टप्पा ते पार करतायत, मात्र तो 1 लाख 2,000, 5,000, 7,000 इथेच ते अडकलेले दिसत आहेत. म्हणजे एकूण 5 ते 10 हजारांचा लीड हा भाजप घेईल असं आत्ता तरी इथे दिसतंय. आणि जो फटका जो बसणार आहे तो भारती कांबडींना बसणार आहे, कारण भारती कांबडी इथे 50 ते 60 हजार मतं मिळवतील. म्हणजे इतर ठिकाणी जे कमावलंय त्यांनी इतर मतदारसंघामध्ये बऱ्यापैकी लीड घेतला होता. तो लीड इथे मात्र तुटताना दिसतोय की लढत भारती कांबडी यांच्याशी व्हायला पाहिजे होती. भारती कांबडी ह्या लढतीमध्ये नाही आहेत नालासोपारामध्ये. नालासोपारामध्ये बीजेपी वर्सेस बहुजन विकास आघाडी अशी लढत झालेली आहे. बहुजन विकास आघाडी ही लाखाचा टप्पा पार करेल, बीजेपी हीही लाखाचा टप्पा पार करेल आणि दोघांमधला जो फरक आहे तो 5 ते 10 हजारांचा असेल. म्हणजे आपण 2019ला बघितलंय तर गावित यांना 1,33,259 मतं मिळाली होती आणि बळीराम जाधव 1,07,724 वर अडकले होते. त्यांना 25,525चा हा फटका बसला होता. 2014मध्ये 33,524ने बळीराम जाधव मागे होते. यावेळेस तीच परिस्थिती होईल असं भाजपला वाटत होतं, मात्र भाजपलाही तेवढा लीड मिळणार नाही. ते 5 ते 10 हजाराच्या मध्ये अडकतील, म्हणजे 10 हजारापेक्षा जास्त लीड घेऊ शकत नाही असं आम्हाला वाटतंय. मात्र हितेंद्र ठाकूर यांच्यावर जो 25,000पेक्षा जास्त लीड असायचा मागच्या वेळेस, तो लीड त्यांनी तोडण्यामध्ये यश मिळवलेलं आहे. एकूण जे मतदान झालं ते इतर मतदारसंघामध्ये झालेलं आहे त्याच्यापेक्षा जास्त मतदारसंघ म्हणजे 2,91,875 इथे लीड घेणं हे अपेक्षित होतं. हितेंद्र ठाकूर यांचा होरा होता की इथे आपल्याला 30-40 हजारांचा लीड मिळेल. मात्र बरोबरी साधण्यामध्ये भारतीय जनता पार्टीला आपण रोखू शकतो इथपर्यंत इथे आलेलं नाही. भारतीय जनता पार्टी इथे लीड घेताना दिसते, पण इथे जर त्यांनी लीड घेतलेला असला तर भारती कांबडी इथे मागे जाताना दिसत आहेत. म्हणजे भाजपला इथे रोखायला पाहिजे होतं हितेंद्र ठाकूरांनी, त्याचा फायदा भारती कांबडींना झाला असता. मात्र बहुजन विकास आघाडीला भाजपाला इथे रोखता आलेला नाही. इथे भाजपाला फायदा होतोय आणि तोटा मात्र भारती कांबडी यांना होतोय. इतर मतदारसंघामध्ये जी चांगली परिस्थिती भारती कांबडींची होती, इथे मात्र 40-45 हजाराचा जो लीड आहे, 40 ते 50 हजाराच्या दरम्यान तो लीड असेल, तो भाजपने भारती कांबडीवर घेतलेला आहे. भारतीय कांबडी या काहीशा इथे मागे राहताना दिसत आहेत. नालासोपारामध्ये भाजपचं वर्चस्व राहील असं दिसतंय. एकाच मतदारसंघामध्ये भाजपला जर रोखलं असतं, म्हणजे भाजप जर खूप मागे फेकली गेली असती तर इथे भाजपाचा पराभव नक्की होता. मात्र इथे आता भारती कांबळींना फटका बसताना दिसतोय. मतदान जास्त करून घ्यायला पाहिजे होतं आणि ते हितेंद्र ठाकूर यांच्या मंडळींच्या हातामध्ये होतं, मात्र ते त्यांना जमलेलं नाही. मतदान 52.34% एवढं झालेलं आहे. भाजपने जो गेम प्लॅन रचला होता ना, त्या गेम प्लॅनमध्ये म्हणजे त्या सापळ्यामध्ये हितेंद्र ठाकूर आणि त्यांची मंडळी बरोबर अडकलेली आहे. ती कशी अडकलेली आहेत, कशी अडकवली हे आपण पुढच्या भागात जरी बघणार असतो तरी आजच्या प्रश्नाचं जे उत्तर होतं की नालासोपाऱ्याची सुपारी कोणी वाजवली, तर ती बहुजन विकास आघाडीच्या सेकंड जी फळी म्हणजे हितेंद्र ठाकूरांची सेकंड फळी, जे भालदार, चोपदार, वतनदार आपण मागच्या भागामध्ये ऐकलंय, ही सगळी जी मंडळी होती ह्या लोकांनी ती वाजवलेली आहे आणि ती भाजपच्या बाजूने वाजवली आहे. का वाजवलेली आहे तेही आपल्या पुढच्या भागामध्ये बघणार आहोत. इथे राम मंदिराचा प्रश्न जो आहे तो यशस्वी झालेला दिसतोय. उत्तर भारतीय जे मतदार आहेत ते भाजपच्या बाजूने राहिलेले दिसत आहेत. गुजराती मारवाडी मतदारांनी म्हणजे हिंदू मतदार जो आहे कट्टर हिंदू तोही आता इथे भाजपच्या बरोबर जाताना दिसतोय. कारण भारती कांबळी यांना नालासोपारामधले जो मुस्लिम वर्ग आहे, काहीसा थोडासा फार ख्रिश्चन वर्ग आहे, यांनी जाहीर पाठिंबा दिला होता आणि ते पाठीशी खंबीरपणे उभे राहिले नाही. तिथे योगी शहा वगैरे हे येऊन गेले, म्हणजे योगींनी चांगल्या प्रकारे वातावरण निर्मिती केली आणि हिंदू एकवटला गेला. खरं तर ख्रिश्चन आणि मुस्लिम मतदार हा उद्धव ठाकरेंना भेटून त्यांनी जे पाठिंबा दिला त्यानंतर ही सगळी जागृती झाली आणि ही लोक भाजप बरोबर राहिली. असं वाटत होतं की 2014ला मोदींची लाट होती, 2019लाही बऱ्यापैकी हे सगळं चालू होतं. यावेळेस कोणतीही लाट नाही आहे, यावेळेस भाजपला विरोध आहे. मात्र ख्रिश्चन आणि मुस्लिम एकत्र आल्यामुळं इथे हिंदू एकत्र आलेले दिसतात आणि हिंदूंनी भाजपला मतदान केलेलं दिसतंय. सगळ्यात मोठा फायदा म्हणजे प्रत्येक निवडणुकीमध्ये जो भाजपला होतो तो उत्तर भारतीयांचा. उत्तर भारतीय जी मंडळी आहे ती भाजपला मतदान लोकसभेला करतात, विधानसभेला मात्र ते हितेंद्र ठाकूर यांच्या पक्षाबरोबर असतात. म्हणजे सतीश ठाकूर यांनी जो लीड घेतला होता विधानसभेला, तो लीड जर इथे आत्ता लोकसभेला मिळाला असता तर राजेश पाटील हे विन झाले असते. इथे मात्र सामना हा बरोबरीत किंवा थोड्याफार फरकांच्या मताने तो हारलेला जिंकलेला आपल्याला पाहायला मिळेल. हितेंद्र ठाकूर यांना अपेक्षित असा जो लीड पाहिजे होता तो इथे त्यांना घेताना दिसत नाहीये. म्हणजे आता सगळेजण सांगतायत की नालासोपारामध्ये ते 30-40 हजारांनी मागे पुढे असतील, पण तसं काही परिस्थिती MASHALला दिसत नाहीये की MASHALमध्ये जो सर्वे आमचा झालेला आहे त्या सर्वेमध्ये हितेंद्र ठाकूर आणि भाजप यांच्यामधला जो फरक आहे तो 5 ते 10 हजारांपेक्षा जास्त नसेल. म्हणजे खरं तर भाजप पुढे असेल, म्हणजे भाजप मागे असायला हवी होती, मात्र भाजप इथे पुढे जाताना दिसते आणि भाजप पुढे गेल्यामुळे भारती कांबळी ह्या खूप मागे गेलेल्या दिसत आहेत. आणि हितेंद्र ठाकूर यांचा जो होरा होता, यांचा जो विश्वास होता तो फसलेला दिसतोय. आता नालासोपाऱ्यामधून बाहेर निघाल्यानंतर वसईमध्ये काय घडलं ते आपण पुढील भागात बघूया.